नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे स्थापत्य अभियांत्रिकीची पदासाठीची परीक्षा झालेली आहे, तर त्या पदासाठीची जी निवड यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जे आहे तर दुय्यम अभियंता स्थापत्य या संवर्गासाठी विविध प पद्धतीने जे आहे तर ती परीक्षा घेण्यात आली होती. ऑनलाईन पद्धतीने तेरा पाच दोन हजार पंचवीस ते चोवीस पाच दोन हजार पंचवीस या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवाराचे तात्पुरती निवड यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शैक्षणिक प्रमाणपत्र व इतर कागदपत्राच्या पडताळणी साक्षेप तयार केलेली तात्पुरती निवड यादी अशा प्रकारची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, कॅन्डिडेटचं नाव आहे, कॅटेगरी आहे, अप्लाय कॅटेगरी, जेंडर आहे, मार्क्स आहेत आणि रिमार्कनुसार ही संपूर्ण यादी जी आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेची ऑफिशियल वेबसाईट जी आहे त्याच्यावर प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यासोबतच हे पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत स्थापत्य अभियांत्रिकी ह्या पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेची ही गुणवत्ता यादी आहे, तात्पुरती गुणवत्ता यादी आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची जी डॉक्युमेंट यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झाल्यानंतर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. परंतु हे सध्याचं तात्पुरतं बृहन्मुंबई महानगरपालिकेचं आलेलं महत्त्वाचं अपडेट होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.